नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. गुरुवार असेल त्या दिवशी स्वामींचा अभिषेक, दूध, पाणी, दही, मध असा यांनी सगळ्या यांनी अभिषेक होतो. म्हणजे तसा दररोजच असतो, पण आज गुरुवार, आज शूट केला मी. तर आज आहे गुरुवार. आज माझं भाग्य मानते मी. आज केंद्रातला सुद्धा अभिषेक चालू होता. 10:30च्या आत किंवा 9 वाजता केंद्रातला अभिषेक. पहा किती छान ह्या ताई केंद्रातला अभिषेक करतात. तर आज होता स्वामींचा नैवेद्य माझ्याकडं. मी जवळपास इथं राहायला आलेली. आधी मी गावाकडं राहत होते. आता मी इथं राहायला आल्यापासून 3 वर्ष झाले माझ्याकडं आणखीन एकदाही स्वामींचा नैवेद्य माझ्याकडं आलेला नाही. आज रात्री मला अचानक फोन येतो आणि मैत्रिणींचा, आणि मैत्रीण म्हणती की आज तुम्ही नैवेद्य करा. त्या थोड्या आजारी होत्या. खरंच आपण मी तर स्वतः माझं भाग्य मानते की मला आज स्वामींचा नैवेद्य करण्याचा म्हणजे संधी आली किंवा स्वामींना माझ्या हातचं खायचं आज भाग्य माझं मी मानते. तसंच केंद्रात आलो, पण असं आहे की आपणच नुसती सेवा करू नये, आपण सेवा करता करता इतर सेवेकरी घडाव. अशाच आमच्या गावातल्या माझी मैत्रीण, त्यांना पण स्वामी भक्त होण्याचा खूप म्हणजे त्यांची बहीण करती, पण त्यांची इच्छा होती. त्या पण राहायला आलेले 2 वर्ष झालेत. त्यांना म्हणलं चला आज माझी आरती
आरती आहे, तुम्ही आरती करता का जोडीने? तर चला, त्या ज्याच्या नशिबात आहे ते नक्कीच करतं. त्यांचे भैयाला अर्जंट काम निघालं, पण त्या म्हणल्या हो मी स्वतः आरतीला येऊ शकते, मी करते. तसंच त्या आज आरतीला हजर राहिल्या. एक फोन केला की लगेच त्या म्हणल्या हो मी येते. तसंच कालचा आणि आजचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. काल होता बुधवार, कालचा बाजार, साधा सिंपल बाजार केला मी. हे पहा, असं निवडून ठेवत असते. असं निवडून ठेवलं की माझं कामं पटपट आवरतात. कामं पटपट आवरले की आपल्याला काहीतरी म्हणजे दुसरं काम, घरातले काम आवरले का दुसरं काम करायला थोडा उत्साह येतं. आणि परत जिथली तिथं ठेवलेलं असेल तर आपल्याला सुधरतं पण. आता आपल्याला भाजी करायची म्हणलं तर पटकन आपल्याला डब्बे खोलून पाहता येतो. तसंच हे नागिनीचे पान जे आणलेले आहेत ते आपले घट ठेवलेला असतो किंवा मग कलश, आपला कोणी घट म्हणतं कोणी कलश म्हणतं, तो कलश ठेवलेला असतो. त्याला कधी कधी तांब्याला कधी कधी मी आंब्याचे पानं लावते, कधी नागिनीचे. तर एकत्र आणून ठेवले ते फ्रीजमध्ये राहतात. हे असं माझं फ्रीज असतं. दररोजचे जे काही लागणारे आपले तेवढ्याच वस्तू, जास्त काही मी आणून ठेवत नाही, कारण जास्त फ्रीजमध्ये ठेवून मी मुलांना खाऊ घालत नाही. दुसरा प्रश्न, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील किंवा माझे जी बी साधी सिंपल स्वामी भक्ती आहे ती जर आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक द्या. श्री
पासे भग्न करुनिया बोलिले भवभयारे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देहारे. अने पुशिले स्वामी कहारे, अक्कलकोटी बहारे. समाधी सुख दे बोधुनी बोली, धन्य स्वामी वरया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरया रे. अगाध महिमा तव वर्णाया मती देहारे. मानसी मनीचे सर्व समर्था, विणवू किती भव भयारे. इतुके देई दीन दयाळा, न तव पद अंतरारे. जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरया रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देहारे. अनुसयात्मज.